वळवाच्या पावसानंतर इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा, पलूस परिसरात अनेकांनी केला मोबाईलमध्ये कैद. पलूस तालुक्यात आज सलग दुसऱ्या दिवशी वळवाच्या पावसाने हजेरी लावली. या वळवाच्या पावसानंतर पूर्वेला इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा पाहायला मिळाला. पलूस परिसरामध्ये अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या इंद्रधनुष्याची सुंदर छबी कैद करत समाज माध्यमांवर स्टेटसला झळकवल्याचं पाहायला मिळालं. इंद्रधनुष्यामध्ये लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, नील आणि जांभळा रंगाचे विविध रंग दिसतात, जे दृश्यदृष्ट्या आकर्षक असतात आणि आनंद आणि आश्चर्याच्या भावना जागृत करतात. इंद्रधनुष्य बहुतेकदा आशा, आश्वासन आणि नूतनीकरणाचं प्रतीक असतं. विविध संस्कृती आणि पौराणिक कथांमध्ये त्यांचा वापर सौभाग्याचं प्रतीक म्हणून किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांमधील, जसे की स्वर्ग आणि पृथ्वी यातील दुवा म्हणून केला गेलाय. पावसाळ्यानंतर इंद्रधनुष्य अनेकदा दिसतो, जे निसर्गाचं सौंदर्य आणि हवामान घटकांमधील परस्पर संवाद अधोरेखित करतं. ते आपल्याला नैसर्गिक जगाची आठवण आणि त्यांच्या गुंतागुंतीची आठवण करून देतात. एकंदरीत इंद्रधनुष्य अनेक पातळ्यांवर लोकांशी संवाद साधतं, भावनिक, सौंदर्यात्मक आणि बौद्धिकदृष्ट्या, ज्यामुळे ते एक प्रिय नैसर्गिक घटक बनतात. Bureau report, SBN Marathi, Palus.